भीम प्रतिष्ठानच्या वतीनं दिनांक तीन अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी बारा वाजता फडकुले सभागृह सोलापूर इथं धम्मचक्र प्रवर्तन दिनाचं औचित्य साधून विविध मंडळांना भीमप्रेमी प्रतिष्ठानच्या वतीनं मोफत भगवान गौतम बुद्ध यांचे मूर्ती वाटप करण्यात आली आहे. आदर्श शिक्षण संस्थांना, विविध पत्रकार बांधवांना तसेच बचत गट महिलांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. हा कार्यक्रम प्रदीप सिंह राजपूत सरकारी वकील, श्रीशैल मामा हत्तुरे संस्थापक बसवेश्वर प्रतिष्ठान, अप्पासाहेब लंगोटे पत्रकार कृती समिती अध्यक्ष, राजू हौशेट्टी सामाजिक कार्यकर्ते, श्रीनिवास बनसोडे युवा उद्योजक, बसवराज पनशेट्टी, अहमदभाई शेख अल्पसंख्याक विभाग पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष, विजू नागमोडे भीमप्रेमी प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्यांच्या हस्ते विविध मंडळांना भगवान गौतम बुद्ध यांची मूर्ती वाटप करण्यात आली. त्यातच विविध शिक्षण संस्थांना, पत्रकार बांधवांना व विविध बचत गटांचे प्रमुख महिलांना आदर्श पुरस्कार देऊन कार्यक्रम पार पाडण्यात आला.
त्या कार्यक्रमास आज या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित श्रीशैल मामा हत्तुरे, आमचे मित्र राजूजी औशेट्टी, बसवराज धनशेट्टी, आप्पासाहेब लंगोटे, नागेश चव्हाण सर, राष्ट्रवादी पक्षाचे अहमदभाई शेख, तसेच आज ज्यांच्यामुळं मला आणि आपल्याला या कार्यक्रमाला यायचा योग आला आणि ज्यांनी वीस वर्ष अखंडपणे या ठिकाणी समाजाची सेवा करावी या भावनेनं विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजन करून जनतेची सेवा करत आहेत, असे भीमप्रेमी प्रतिष्ठानचे अध्यक्ष विजूजी नागमोडे यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करूया. मी बऱ्याच वर्षापासून बघत असतो की समाजामध्ये बरेच समाजाचं काम करणारे लोक बरेच सामाजिक उपक्रम आयोजन आयोजन करत असतात आणि त्याच्या माध्यमातून समाजसेवा करत असतात. परंतु या ठिकाणी राजूजींनी एक आगळा वेगळा उपक्रम हाती घेऊन भगवान बुद्धांनी या ठिकाणी संपूर्ण जगाला जो शांततेचा संदेश दिला, वयाच्या अवघ्या एकोणतीसाव्या वर्षी भगवान बुद्धांनी या ठिकाणी संन्यास घेतला आणि ज्ञान आणि दुःख काय आहे याची माहिती करून देण्यासाठी सलग अखंडपणे सहा वर्ष तपश्चर्या करून ज्ञानाची प्राप्ती करून घेतली आणि जगाला ज्ञानाचा संदेश दिला. असं प्रज्ञा, शील आणि करुणा याची शिकवण संपूर्ण जगाला दिली आणि बौद्ध धर्माची स्थापन स्थापना करून त्या ठिकाणी बौद्ध धर्म हा समाजाला कसा तारू शकतो याची या ठिकाणी जाण करून दिली. आज आपण बघतो की समाजामध्ये विविध प्रकारचे द्वेष पसरवले जातात, देशादेशामध्ये विविध प्रकारचे युद्ध सुरू आहे. हे जर सगळं या ठिकाणी थांबणं आवश्यक असेल तर भगवान बुद्धांनी जी शिकवण दिलेली आहे त्याचं अनुसरण आपण सर्वांनी केलं पाहिजे. हा या ठिकाणी दीर्घ उद्देश डोळ्यासमोर ठेवून राजूजींनी या ठिकाणी भगवान गौतम बुद्धांची मूर्ती आपणा सर्वांना देण्याचं आयोजन केलं. अतिशय कौतुकास्पद कार्यक्रम आहे. मी भगवान गौतम बुद्धांच्या चरणी प्रार्थना करतो, या ठिकाणी विजूजी नागमोडे असतील तर त्यांच्या मनामध्ये ज्या काही चांगल्या इच्छा असतील समाजासाठी काम करण्याची त्यांची जी काही इच्छा असेल तर ती पूर्ण हो. आज या ठिकाणी आम्हाला बोलवलं, सत्कार केला, या ठिकाणी आमच्या हस्ते कार्यक्रमाचं आयोजन केलं, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.